Hello friends, welcome back to my channel. लातूर मध्यवर्ती बँकेची आपण शॉर्ट नोटीस बघितली होती, तर कालपासून जे आहे त्यांचं अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर बघा, तिथे आपल्याला डिटेलमध्ये ॲडव्हर्टाईज नव्हती दिली होती, तर आपण आज बघणार आहोत. तर क्लर्कसाठी बघा, तुमची वयोमर्यादा काय दिलेली आहे, 21 ते 30 वर्ष आहे आणि तुमचे 60% गुण तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये भेटलेले पाहिजे. MSc IT आहे तुम्हाला इथे कंपल्सरी. शिपाई पदासाठी बघा, तुम्ही फक्त 12वी उत्तीर्ण असले तरी चालेल आणि 60% गुण त्याच्यात तुम्हाला हवे. वाहन चालकासाठी सेम तुम्हाला 12वीमध्ये 60% गुण आणि तुमच्याकडे मोटर चालवण्याचा लायसन्स हवा आहे. ठीक आहे. डिटेल ॲडव्हर्टाईज तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला JPG, JEPG जे फॉर्मॅटनुसार तुम्हाला फोटो तिथे अप्लाय करायचा आहे. ठीक आहे. पुढचं बघा, तुम्हाला याच्यामध्ये काय दिलेलं आहे. साईन पण तुम्हाला सेम तसेच अपलोड करायची आहे जसे तुम्हाला ॲडव्हर्टाईजमध्ये दिली आहे. तर इथे शुल्क बघा किती दिली आहे, 900 रुपये GST पकडून तुमचे शुल्क आहे. तुम्ही कोणत्याही पदासाठी अर्ज केला तरीसुद्धा. ठीक आहे. बघा, तुम्हाला जर इथे तुम्हाला प्रोबेशन कालावधी दिला आहे. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना प्रथम एका वर्षासाठी सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास म्हणजे तुम्हाला ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाची असतील. ऑनलाईन परीक्षा 90 प्रश्नाची असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटाचा कालावधी म्हणजे एका प्रश्नासाठी एक मिनिट तुम्हाला असणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी शेती, पतपुरवठा, त्रिस्तरीय रचना, बँकिंग व सहकारी, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, इंग्रजी भाषा, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, म्हणजे अशा विविध तुम्हाला इथं टॉपिक दिले आहे, त्याच्यानुसार तुमचे प्रश्नांची रचना असेल. ठीक आहे. पुढे बघा, मुलाखत तुम्हाला मुलाखतसुद्धा आहे, 10 गुणांसाठी आहे. 5 गुण एक शैक्षणिक अर्हतेसाठी असणार आहे. पुढचं बघा, इथे काय दिलेलं आहे. शैक्षणिक अर्हतेला बघा तुम्हाला इथे दिले आहे, तुम्ही एक एक गुण तिथे डिवाईड केलेला आहे. शिपाईसाठी सुद्धा सेम आहे, तुम्हाला 10 गुण तुमचे मुलाखतीसाठी असणार आहे. 90 गुणाची तुमची एक्झाम असणार आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. पण इथे टॉपिक वेगवेगळे आहेत बघा. मराठी इंग्रजी भाषेचे सामान्य ज्ञान, लातूर जिल्ह्याची माहिती, गणित, बुद्धिमापन चाचणी, बँकिंग, सहकार या विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. ठीक आहे. शिपाईसाठी बघा, वाहन चालक पदासाठी शैक्षणिक अर्हतेसाठी 5 गुणांचे भारांकन लागू राहणार नाही. त्यांची मौखिक परीक्षा 10 गुणांची असेल. ठीक आहे. ऑनलाईन परीक्षेच्या प्राथमिक चाळणीनुसार म्हणजे इथे अगोदर तुमची प्राथमिक चाळणी केली जाणार आहे. ओके. तर इथे बघा, तुम्हाला डिटेलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही इंटरेस्टेड असाल किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये असणार तर तुम्ही नक्की इथे फॉर्म भरा, कारण की इथे शिपाईसाठी भरपूर आणि क्लर्कसाठी भरपूर जागा आहे ज्याचा तुम्ही फायदा करू शकतात. आणि जो अभ्यास जो आहे तो आपण इतर ज्या एक्झामचे फॉर्म भरलेले आहेत, जसे बँकेचे दोन कोणते दुसरे भरले असणार, तर त्यानुसार तुम्ही इथे अभ्यास करू शकतात. ओके. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.